केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे 2025 मध्ये होणाऱ्या विविध भरती परीक्षांचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. नागरी सेवा परीक्षा, NDA, CDA, वनसेवा, भूशास्त्रज्ञ अशा विविध परीक्षांच्या तारखा, परीक्षांची नोंदणी याबाबतची माहिती आयोगानं जाहीर केली आहे. त्यामुळे आता UPSCच्या परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांना वेळापत्रकानुसार अभ्यास करता येणार आहे. UPSCनं परीक्षा दिनदर्शिकेद्वारे नागरी सेवा परीक्षा, NDA, CDA, वनसेवा, भूशास्त्रज्ञ अशा विविध परीक्षांच्या तारखा, परीक्षांची नोंदणी याबाबतची माहिती जाहीर केली आहे. या परीक्षेच्या वेळापत्रकानुसार 22 जानेवारी ते 11 फेब्रुवारी 2025 या कालावधीत UPSCच्या पूर्वपरीक्षेची नोंदणी करता येईल. ही परीक्षा 25 मे 2025 रोजी होणार आहे. पूर्व परीक्षेतील यशस्वी उमेदवारांसाठी 22 ऑगस्ट 2025 पासून नागरी सेवा मुख्य परीक्षा आयोजित केली जाणार आहे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी आणि नौदल अकादमी NDA NA परीक्षा आणि सामायिक संरक्षण सेवा CDS परीक्षेसाठीची नावनोंदणी 11 ते 31 डिसेंबर 2024 दरम्यान करता येणार आहे. UPSC परीक्षेबाबत अधिक माहितीसाठी आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन संपूर्ण माहिती घ्यावी, असं आवाहन आयोगाचे प्रमुख डॉक्टर मनोज सोनी यांनी केलं.